श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुमच्या चांगला जा ही स्वामी चरणी प्रार्थना करते. बघा, आज आहे स्वामी प्रकट दिन, तर आपला आवडता आज दिवस आहे खूप मस्त. तर स्वामी प्रकट दिन निमित्त आप- तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामी चरणी प्रार्थना करणार आहे. तर बघा, काहींच्या सेवा झाल्या असतील, स्वामी स्वामींच्या म्हणजे सेवा झाल्याच असतील, काहींच्या राहिल्या असतील. आज मी माझी पण सेवा झाली स्वामी महाराजांची. मी छानपैकी अभिषेक केला. माझ्याकडून जितक्या सेवा होत होत्या तितक्या मी केल्या आहेत. फक्त सप्तशतीचा आपल्या कुलदेवीची सेवा राहिली आहे, सप्तशतीचा पाठ राहिला आहे आणि रामरक्षा तर तर मी संध्याकाळी करणारच येते. एवढ्या दोन सेवा राहिल्या आहेत माझ्या, अजून जेवढ्या होतील तेवढ्या करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर तुम्हीही करा. आज ज्या नवीन असतील त्यांनी, त्यांना कळत नसेल तर त्यांनी षडक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरी चालणार आहे. अकरा माळी तारक मंत्र केला तरी चालणार आहे. तुम्ही म्हणजे आज खूप आपल्याला स्वामी महाराजांची सेवा करायची आज स्वामी प्रकट निमित्त, आणि आपल्याला संध्याकाळी एक खूप प्रभावी अशी सेवा करायची आहे. बघा, आपल्या घरात काही वादविवाद होत असतात, काही सं म्हणजे कामं असतात आपली, व्यवसाय संदर्भात असो, लग्न संदर्भ संदर्भात असो, म्हणजे आडलेली कामं असतात तर ते होत नाही. तर ते कामं होण्यासाठी आणि सकारात्मकता ऊर्जा घरात प्रवेश करण्यासाठी आणि नकारात्मकता ऊर्जा घालवण्यासाठी खूप मोठी अशी प्रभावी सेवा ही तुम्ही करून बघा, तुम्हाला अनुभव येतील. म्हणजे ही सेवा आपण अमावस्येला, पौर्णिमेला आणि काहींच्या घरात ही सेवा दररोज केली जाते. पण ज्या ताईंच्या घरात सेवा ही होत नसेल तर त्यांनी प्रकट दिवसापासून सुरुवात करा. दररोज केली तरी चालणार आहे. आणि काही गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी, पौर्णिमा, अमावस्येला ह्या सेवा तुम्ही छोट्या छोट्या करत जा. बघा, तुमच्या घरात म्हणजे एक सकारात्मकता ऊर्जा निर्माण होईल आणि घरात असं आनंदीमय राहणार आहे घर आपलं. तर तुम्ही या सेवा करत जा. ह्या काहींच्या बघा म्हणजे खूप म्हणजे आपलं आपण ज्या स्वामींच्या सेवा करतो त्या खूप प्रभावी असतात आणि स्वामी महाराज त्या सेवा आपल्याकडून करून घेत असतात. बघा, आता एकवीस दिवसाचं मी स्वामी चरित्र सारामृत पठण करत होती, पण मला काही अडीअडचण आली नाही आणि ते स्वामी महाराजांनी आमच्या माझ्याकडून करून घेतली ती सेवा, अशा म्हणजे स्वामी भक्तांकडून करून घेतली. तुम्ही गुरुचरित्राचा पारायणाला बसा तरी स्वामी महाराज आपल्याकडून करून घेता. संकल्प युक्त केला तर त्या खूप म्हणजे संकल्पयुक्त केला नाही केला तर फळ एकच मिळणार आहे. पण संकल्पयुक्त आपण ज्या सेवा करतो ना तर त्या म्हणजे आपण मनापासून करतो. संकल्प घेतलाच ना तर आवर्जून ती दररोज ती सेवा आपण करतो. आणि संकल्प नसताना तर मग जाऊ दे उद्या, जाऊ दे उद्या करेल मी, असं आपण मनाला म्हणत असतो आणि ती सेवा आपल्याकडून राहून जाते. पण संकल्पयुक्त असते ना तर आपण बरोबर जाऊन बसतो. अरे आपण जर स्वामींना वचन दिलेलं आहे ती सेवा आपल्याला करावीच लागते. म्हणून संकल्प तुम्ही करत जा. संकल्प नाही केला तरी तुम्ही करत जा, पण संकल्प केला ना तर आपण करतोच आणि ती सेवा आपल्याकडून जास्त होते आणि त्याचा प्रभाव आपल्याला म्हणजे त्याचा प्रचिती आपल्याला येते आणि ती सेवा महाराज करून घेता. बघा, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे. तुम्ही कोणतीही सेवा केली ना तर फक्त एकच लक्षात ठेवायचं, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, स्वामी महाराज म्हणत असतात. तर हा शब्द ऐकला ना तर आपल्या शरीरात एक बळ येते, एक ताकद येत असते. तर आपण ती सेवा म्हणजे आवड म्हणजे करतोच करतो ती सेवा. तर आपल्याला बघा एक सेवा करायची संध्याकाळी तर कापूर होम करायचा आहे आपल्याला. कापूर होम करायचा आहे. कापूरच्या पाच वड्या घ्यायच्या आहे. त्या वड्या तुम्ही कापूर वड्या तुम्ही वाटीमध्ये, डी डिशमध्ये, पंतीमध्ये पण घेऊ शकता. आणि नारळ असेल तर नारळा नारळावही केली ना तरी चालणार आहे ती सेवा. बघा, अमावस्याला पौर्णिमेला आपण ही सेवा करत असतो. घरभर आपल्याला कापूर होम करायचं आहे. डिश पण घेऊ शकता, वाटी पण घेऊ शकता, नारळ पण घेऊ शकता. तुम्हाला जमेल तसं तुम्ही ते ना कापूर वडी घेऊ शकता डिशमध्ये, नारळमध्ये. आणि ते आपल्याला घरभर फिरायचं आहे. घंटी घ्यायची सोबत, घंटी वाजवत वाजवत आपल्याला घरभर फिरायचं आहे. आपली सकारात्मकता ऊर्जा घरात येणार आहे, नकारात्मकता ऊर्जा निघून जाणार आहे आणि अलक्ष्मी निघून आणि लक्ष्मी आपल्या घरात येईल. म्हणजे आपलं घर आनंदमयी, सुख समाधी समाधानी राहील. सुख समाधानी आणि आनंद घरात राहण्यासाठी आणि सकारात्मकता ऊर्जा घरात प्रवेश करण्यासाठी ही सेवा तुम्ही आवर्जून करा. तुम्हाला आजचा म्हणजे व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत आपण भेटूया.